नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnantar Hoilch प्रेमच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की काव्याचा आता गृहप्रवेश होत असतो. काव्या आणि पार्थ घरामध्ये येत असतात. तर आता काव्याचा छान प्रकारे गृहप्रवेश होत असतो. तर आता सगळे खुश असतात की आता काव्याचा गृहप्रवेश होतोय, तो सगळे एकमेकांकडे बघत असतात. तर आता काव्या आणि पार्थ पुढे येतात, तेवढ्यातच आता रम्या त्यांच्याकडे बघत असते. रम्याला खूप राग आलेला असतो काव्याचा, कारण पार्थसोबत काव्याचं लग्न झालेलं असतं, म्हणून रम्या आता रागाच्या भरामध्ये काव्याकडे बघत असते. तेवढ्यात आता मानिनी तिथे आल्यावर म्हणते की या बाळांनो, आता तुम्ही या, ये जीवा ये बाळा ये. तेव्हा आता हे ऐकून पार्थला आणि काव्याला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता जीवा आलेला पाहून काव्या तर एकदम म्हणजे ती शॉकमध्येच पडते. तर बघते तर काही जीवा आणि मानिनी नंदिनी जीवाचं आणि नंदिनीचं लग्न झालेलं पाहून काव्याला आणि पार्थला खूप मोठा धक्का बसतो. तर आता या ठिकाणी काव्याच्या हातून फ्लॉवर पॉट खाली पडतो. तिला चक्करसारखं येत असतं. ती विचार करत असते की माझ्या जीवाने नंदिनीताईसोबत लग्न केलं, तर आता पार्थ आणि काव्या पुढे न जाता मागच्या मागेच येऊन जातात. तर आता काव्याचे पायसुद्धा जसे गेलेले असतात तसेच परत मागे येतात दरवाजामध्ये. तेव्हा आता नंदिनी पार्थकडे बघते आणि जीवा काव्याकडे बघत असतो. त्या दोघांनाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता काव्या म्हणत असते, जीवा तू लग्न केलंस? आणि मग पार्थसुद्धा म्हणतो, नंदिनी तू लग्न केलंस. तेव्हा आता त्यांना काही झालेला प्रकार माहीतच नसतो. काव्याचे डोळे आता जीवाकडे बघत असतात. तर आता जीवाला सुद्धा वाईट वाटत असतं, तोही रडतच असतो. तर आता म्हणजे पूर्ण मुरझून गेलेली असते काव्या, कारण जीवाचं लग्न तिच्यासोबत झालेलं नसतं. तर आता मानिनी सगळा झालेला प्रकार सांगत असते की हे लग्नही एक अपघात म्हणून झालेलं आहे, कारण नंदिनीला सुद्धा ते ॲक्सेप्ट करत नव्हते. गावातले लोक म्हणत होते की तुलाही लग्न करावं लागेल, आता या ठिकाणी तू या मंडपात आली आहे तर तुलाही लग्न करूनच या लग्न मंडपातनं बाहेर निघावं लागेल. म्हणून आता त्या ठिकाणी जीवा तयार झाला, कारण शंकरने सुद्धा नंदिनीशी लग्न करायला नकार दिला. शंकर बोलला की सेकंड हँड बायको कोण करेल, म्हणून मग शंकरने सुद्धा नकार दिला. पण माझा जीवा आहे ना, तसाच माझ्या जीवाने बिचाऱ्याने नंदिनीला स्वीकारलं, म्हणून जीवाचं आणि नंदिनीचं लग्न झालं. तेव्हा आता हे ऐकून काव्याला आणि पार्थला मोठा धक्का बसतो. तर आता सगळे खुशीत असतात, पण आता इकडे रम्या आणि वसू आत्या आणि मंजू खूप दुःखात असते. तर मंजू आता लगेच म्हणते की आता जीवाचं आणि नंदिनीचं लग्न झालेलं आहे, तर आता नंदिनी तू नाव घे, आता तू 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 तर नाव पाठ केलेलंच असलं ना, फक्त नवऱ्याचं नाव चेंज कर, कारण पार्थच्या ऐवजी तू आता जीवाचं नाव घे. तेव्हा आता हे ऐकून मानिनीलाही खूप वाईट वाटतं. मानिनी म्हणते, मंजूताई काय चाललंय तुमचं, परिस्थिती कशी आहे काय, आणि तुम्ही कायच्या काय काय बोलताय. तेव्हा आता ती म्हणते, काय गं वसुताई, मी बरोबर बोलले ना, आता रीतिरिवाज रीतीभाती तर करावेच लागतील ना आपल्याला. तेव्हा आता नंदिनी शांतच असते. तर आता नंदिनी गृहप्रवेशची तयारी करत असते नंदिनीची. तर नंदिनी गृहप्रवेश करते तेव्हा आता लगेच मंजू म्हणते, हे बघ तू आहे ना गृहप्रवेश व्यवस्थित कर, कारण तुझ्या बहिणीने काव्याने डायरेक्ट तो तांब्या तर डायरेक्ट देवघरापर्यंत इतका लांब लोटला गेला होता तिचा तांब्या, म्हणून तू आहे ना आरामात कर, हळू कर, एवढा लांब नको लोटू. तेव्हा आता हे ऐकून परत मानिनीला त्रास होतो. तर आता इकडे गृहप्रवेश खूप चांगल्या प्रकारे होतो आणि नंदिनी घरामध्ये येते. तर आता रम्याला मात्र त्रास होत असतो, कारण रम्या चिडत असते नंदिनीवर. नंदिनीला असं वाटत असते की रम्याला आता आनंद झालेला असेल, कारण पार्थ आणि मी जवळ असले की हिला खूप जळफळाट व्हायचा ना, आता ही तर खुश असेल कारण पार्थचं आणि माझं लग्न झालं नाही म्हणून. तर आता रम्या म्हणते की नंदिनी वहिनी नाव घे ना तू, आता पार्थच्या ऐवजी तू जीवाचं नाव घे, असं मुद्दाम म्हणत असते. तर आता सगळे तिच्याकडे बघत असतात, तिला म्हणतात की शांत हो. तर रम्या लगेच म्हणते की आता दोघी जोडपे सोबत उभे आहे ना तुम्ही, तर आता जीवा तू ये ना नंदिनी वहिनीचा हातात हात घेऊन गृहप्रवेश कर. तेव्हा आता परत सगळे चिडचिड चालू असते, पण मग तरी जीवा आता हात पुढे करतो आणि मग नंदिनी त्याच्या हातावर हात ठेवते. हे पाहून पार्थला खूप त्रास होतो की नंदिनी जीवाच्या हातात हात ठेवते, तर काव्याला सुद्धा त्रास होतो. तर कारण काव्याला आठवत असते की जीवाने मला कधीच साथ सोडली नाही आणि आता जीवा नंदिनीचा हात धरून घरामध्ये प्रवेश करतो आहे. तर आता या ठिकाणी नंदिनीचा गृहप्रवेश छान होत असतो. ते दोघांनी एकमेकांच्या हातात हात घेतलेला असतो. तर आता हे रम्या म्हणते की थांबा, आता तुम्ही आले ना पुढे, आता तुम्ही दोघंजणं परत या, कारण हे अपशकून झाला. बघा नाही काव्या वहिनी आता अर्ध्या रस्त्यातनंच परत इथे आली तर हा अपशकुन मानला जाईल. तेव्हा आता मानिनी म्हणते, अगं तू शांत हो बरं आधी, काहीच्या काही काय बोलते, सिच्युएशन काय आहे आणि तू काहीच्या काही काय बोलते. तेव्हा आता सगळे हॉलमध्ये जमलेले असतात. तर आता जीवा, नंदिनी, काव्या आणि पार्थ उभे असतात. तर आता मंजू म्हणते आता खेळ खेळ खेळावे लागतील आपल्याला नाही का ताई, ते तांदुळामध्ये नाव कोरायचं, परत ते अंगठ्या शोधायचं, ते नाव खेळ खेळावे लागतील ना. तर आता मानिनी म्हणते, मंजूताई तुमचं काय चाललं आहे, अहो तुम्हाला समजत कसं नाही आहे. तेव्हा आता हे दोघं एकमेकांकडे बघत असतात, नंदिनी जीवाकडे तर काव्य पार्थकडे बघत असते. तर मग वसू पण आता मंजूकडून होते, हो मंजू बरोबर बोलते आहे, कारण हे ह्या पण तर रीतीभातीच आहे ना, ह्या पण आपल्याला पार पाडाव्याच लागतील, असं कसं चालेल, मग लग्न कसं कसं काय म्हटलं जाईल. आणि मानिनी तूच तर म्हटलं ना झालं गेलं ते विसरून जा, आता नव्याने सुरुवात करा, मग आपण आता नव्याने सुरुवात करूया. तेव्हा आता वसू नंदिनीकडे म्हणते की बघून म्हणते की मला खूप आनंद झालेला आहे, नंदिनीचं आणि पार्थचं लग्न मोडलं आहे. तर आता बघ ह्या काव्यालाही कशी सरळ करते आणि नंदिनीलाही कशी सरळ करते. तर आता वसू तिच्याकडे रागामध्येच बघत असते.
वसू आत्या आता काव्याला काहीतरी बोलते, तर आता काव्या म्हणते तुम्हाला समजत कसं नाही आहे इथे काय चाललं आहे काय नाही, तुम्ही असे काय बोलताय लगेच माझ्याशी. तेव्हा आता वसू म्हणते की बघ दादा, अजून लग्न झालं की नाही झालं तशीच काव्या आपल्यावर ओरडते आहे. तेव्हा आता पार्थचे बाबा म्हणतात अगं ताई बरोबर आहे ना, लग्न कोणत्या सिच्युएशनमध्ये झालं आहे तुला समजायला पाहिजे, तू कशाला पुढे पुढे करते. तेव्हा आता नंदिनी तिला म्हणजे थांबवत राहते की बोलू नको काव्य, ऐक माझं, शांत हो. तर आता वसू मावशी बोलते, वसू आत्या बोलते की काय आईवडिलांचे संस्कार आहे की मुली डायरेक्ट तोंडावर समोरच्या यांच्या बोलतात. आता रम्या लगेच आत्याला त्याच्या आईला म्हणते, आई तू काय आल्या आल्या त्यांना डोस द्यायला लागली, अगं शांत हो, अजून आता तर आल्या त्या, आणि काव्या तुला नाही खेळायचे ना खेळ, नको खेळू तू, काही काळजी नाही करू, टेन्शन नको घेऊ, नाही खेळायचे तू गेम. अगं आई आपल्या घरचे मुलं आहे ना, तर मग मुलं खेळतील ना खेळ, त्याच्यामुळे तू कशाला त्या दोघींना त्रास देते आहे, आपल्या घरचे मुलं खेळतील गेम, असं म्हणते. तर आता या ठिकाणी असं म्हटल्यावर काव्याला आणि नंदिनीला सुद्धा राग आलेला असतो, खूप त्रास होत असतो त्यांना, पण त्या कोणाला सांगतील, त्या शांतच बसलेल्या असतात. काव्या आणि कोणाचं समजून घेणारी नसते, कारण काव्याला कोणाचं सहनच होत नाही, ती डायरेक्ट तडकी फड बोलणारी असते. आता पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळेल की पार्थ उठतो जोरात आणि म्हणतो, आत्या काय चाललंय तुझा हा पोरखेळ, आधीच काय चाललं आहे काय नाही आणि तू हा पोरखेळ मांडला आहे. नंदिनी आता याच्याकडे बघत असते पार्थकडे. तर आता आत्याबाईला पण खूप राग आलेला असतो, कारण पार्थ तिथून उठून निघून जातो. आता मंजू काव्याकडे आलेली असते आणि तिला सांगत असते, आता तुम्ही दोघी बहिणी या घरच्या जावा झाल्या ना, तर आता तुला हे स्वीकारावंच लागेल, तुला ॲक्सेप्ट करावंच लागेल. तर आता काव्य म्हणते, नाही मी हे लग्न ॲक्सेप्ट करत नाही, हे अपघाताने झालेलं आहे लग्न, मी कधीच ॲक्सेप्ट करणार नाही आणि करू शकणारच नाही. तेव्हा आता मंजू म्हणते, नाही काव्य तुला करावं तर लागेल हे लग्न ॲक्सेप्ट. तेव्हा आता काव्याची खूप राग येतो, तर काव्य तिला म्हणते, तुम्ही आता इथून निघून जा बरं, मला एकटीला सोडा. तर आता इथे रम्या नंदिनीच्या डोक्यात काही ना काही विचार भरत असते, तिला पार्थ बाबतीत काही ना काही सांगत असते की बघ तुला कोणीतरी किडनॅप केलेलं असतं आणि तू किडनॅप म्हणजे तू तिथून सुटका होऊन आली आणि पार्थ काव्याच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालत असतो, तरी तो थांबला नाही तुझ्यासोबत लग्न करायला, असं आता तिच्या मनामध्ये भरवत असते. तर आता दुसरीकडे रम्या परत पार्थकडे जाते आणि म्हणते की तू किती हँडसम आहे, नंदिनीने तुझ्यासोबत असं का केलं, लगेच जीवाशी लग्न करून घेतलं, तू काव्याशी लग्न केलं तर केलं, लगेच नंदिनीने सुद्धा जीवासोबत लग्न केलं, बघ ती कशी आहे नंदिनी, असं भरवत असते. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.